नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व आपले <clears throat> आदरणीय पालक. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा या संबंधित काही माहिती, काही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर. आणि सर्वप्रथमतः या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी आपले व्हिडिओ बघत आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे, आदरणीय पालकांचे यासाठी मनपूर्वक खूप खूप आभारी आहोत की येत्या काही काही दिवसातच आपण 500पेक्षा जास्त सबस्क्राईबचा जो टप्पा आहे तो पार केलेला आहे आणि हे केवळ आपल्यामुळं शक्य होत आहे. आपण या ठिकाणी सबस्क्राईबच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून वेळोवेळी आम्हाला प्रेरणा देत आहात आणि त्याच माध्यमातून आम्ही नवनवीन व्हिडिओ असतील किंवा शालेय स्पर्धा परीक्षेच्या अपडेट माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजच्याच व्हिडिओच्या अनुषंगाने आपण शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 यामध्ये ज्या काही शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, इयत्ता पहिलीपासून जे आठवीपर्यंत किंवा त्या दहावीपर्यंतच्या ज्या काही शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, त्यांची जी महत्त्वपूर्ण जे काही दिनांक आहेत, जे तारखा आहेत, ते तारखा आपण एकत्रित संग्रहित केलेल्या आहेत आणि त्यांचं एकत्रितकरण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळावी आणि काही तारखा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत हे आपल्या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की सध्या आता डिसेंबर महिना चालू आहे आणि या डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की 12 डिसेंबर 2024 रोजी IMO, जी की SOFच्या अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या एक्झाम असतात, IMO international mathematics Olympiad, ह्या ज्या एक्झाम आहेत ही एक्झाम या ठिकाणी पहिलीपासून आपण दहावी म्हणजे पुढे 12वीपर्यंत देता येत असते आणि ही परीक्षा या ठिकाणी 12 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. त्यासोबतच इयत्ता आठवीच्या वर्गासाठी अतिशय महत्त्वाची जी एक्झाम असते, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना, जेणेकरून त्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पास झाले किंवा जे मेरिटमध्ये पास झाले त्यांना 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळत असते. तर ही जी एक्झाम आहे 2024मध्ये होणारी जी एक्झाम आहे 22 डिसेंबर 2024 रोजी ही परीक्षा होणार आहे. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम असते. त्यासोबतच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, 5 जानेवारी 2025 रोजी सरस्वती विद्या अकादमी लोणावळा, बघा एक लक्षात घ्या मुलांना, सरस्वती विद्या अकादमीची जी लोणावळा एक्झाम आहे ही एक्झाम येत्या 5 जानेवारी रोजी होणार आहे. 5 जानेवारी रोजी इतरही काही एक्झाम आहेत जे की MTS Olympiad असेल, ती सुद्धा पहिली ते आठवीपर्यंत एक्झाम घेतली जात असते, ती ही सुद्धा परीक्षा त्या दिवशी होणार आहे. आणि I am winner ही सुद्धा एक प्रज्ञाशोध परीक्षा आहे, ही सुद्धा परीक्षा 5 जानेवारी रोजी होणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, ह्या तीन परीक्षा आहेत एकाच दिवशी होणार आहे. या ठिकाणी सरस्वती विद्या अकादमीची फक्त परीक्षा ही पाचवीसाठी होईल, बाकी एक्झाम पहिली ते आठवीपर्यंत असतात.
त्यासोबतच 12 जानेवारी 2025 रोजी BDS exam होणार आहे. ब्रेन डेव्हलपमेंट ही जी एक्झाम आहे ही सुद्धा परीक्षा होणार आहे. ही पहिलीपासून ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी एक्झाम असते आणि ही 12 जानेवारी रोजी होणार आहे. त्यासोबत 18 जानेवारी 2025 मध्ये जे विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांची नवोदयची जी एक्झाम आहे ती 18 जानेवारी 2025 रोजी होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 जानेवारी 2025 रोजी श्रेया प्रज्ञाशोध परीक्षा. आता यामध्ये श्रेया प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये जे विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये आहेत त्या फक्त पाचवीच्याच विद्यार्थ्यांची, लक्षात घ्या मुलांनो, श्रेया एक्झाम ज्या फॉर्म भरलेत अशा विद्यार्थ्यांसाठी की फक्त पाचवीच्या परीक्षा, इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेल्या अशाच विद्यार्थ्यांची परीक्षा श्रेया स्कॉलरशिप पूर्वतयारी परीक्षा ही 19 जानेवारी रोजी होणार आहे आणि 18 जानेवारी रोजी नवोदयची एक्झाम होणार आहे. त्यासोबतच 2 फेब्रुवारी 2025 रोजी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. त्यासोबतच 8 फेब्रुवारी 2025 रोजी जे विद्यार्थी आठवीमध्ये शिकत आहेत आणि अशा विद्यार्थ्यांची जी नवोदयची एक्झाम असते ती परीक्षा होणार आहे या ठिकाणी 8 फेब्रुवारी रोजी. म्हणजे लक्षात घ्या, जे विद्यार्थी पाचवीला आहेत पाचवीच्या विद्यार्थ्यांची नवोदयची एक्झाम ही 18 जानेवारी रोजी होणार आणि जे विद्यार्थी आठवीला आहे तर आठवीच्या विद्यार्थ्यांची जी परीक्षा होणार आहे ती 8 फेब्रुवारी रोजी होणार आहे. स्कॉलरशिप परीक्षा, ठीक आहे, महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्तीची परीक्षा आहे ती आता पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी होत असते. ती परीक्षा 2025 मध्ये 9 फेब्रुवारी 2025 ला होणार आहे. त्यानंतर श्रेया प्रज्ञाशोध परीक्षा, ठीक आहे, श्रेया प्रज्ञाशोध परीक्षा 23 फेब्रुवारी 2025 रोजी ही परीक्षा इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गांसाठी होणार आहे. आणि आपली जी इंग्रजी ग्रामर म्हणजे प्रज्ञाशोध परीक्षा आहे, जी टेस्ट इंग्लिश ग्रामर एक्झाम होणार आहे ती स्पेशली इयत्ता दुसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्झाम होणार आहे आणि ही परीक्षा होणार आहे 30 मार्च 2025 रोजी. दुसरीपासून नववीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी होतास ही परीक्षा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती यासाठी सांगितलेली आहे की विविध स्पर्धा परीक्षेची जी माहिती आहे की महत्त्वपूर्ण दिनांक या ठिकाणी आपल्याला माहीत असावे आणि डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे जे 3 महिने आहेत हे या महिन्यामध्ये सर्व परीक्षेचा कालखंड असतो आणि जे जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात या ठिकाणी लक्षात घ्या की जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवणं फार गरजेचं आहे. आणि ज्या सराव प्रश्नपत्रिका नुसतं फक्त प्रश्नपत्रिका सोडवून चालत नाही, तर जिथं आपले विषय जे वीक पॉईंट आहेत किंवा कोणत्या विषयामध्ये आपल्याला कमी मार्क पडत आहेत याचं अवलोकन करून त्या पद्धतीनं आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकता. तर ज्या विद्यार्थी अशा पद्धतीच्या सर्व माहिती तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त प्रयत्न करा, विविध प्रश्नपत्रिकाचा संग्रह करा आणि त्या प्रश्नपत्रिका सोडवा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो की आपला एक काही दिवसातच आपण 500पेक्षा जास्त सबस्क्राईबचा टप्पा ओलांडलेला आहे. तर अशाच पद्धतीनं जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल त्या ठिकाणी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.